koregaon bhimaच्या विजयस्तंभाच्या चौथऱ्यावर गेल्या दोन वर्षापासून एक जानेवारी रोजी गर्दीचा फायदा घेऊन अठराशे अठरा साली जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या युद्धामध्ये ज्यांचा काही संबंध नाही आणि जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या महारवीरांच्या परिवारांशी ज्यांचा संबंध नाही त्यांचा स्वागत आणि सत्कार करण्यात येतो. अठराशे अठरा साली पेशव्या जातीवादी पेशव्यांचा पराभव करताना शहीद झालेल्या महारवीरांमध्ये चव्हाण खानदानाचे आडोजी चव्हाण हे सुद्धा शहीद झालेले आहेत. तर या सर्व शहीदांचा अवमान आणि विटंबना करण्याचा प्रकार अशा प्रकारचे सत्कार आणि स्वागत समारंभ घेऊन चौतारावर घेऊन केला जातो. त्यामध्ये समाजाच्या भावना दुखवल्या जातात. उद्याच्या काळामध्ये सामाजिक प्रक्षोभ निर्माण होऊ शकतो, अशांतता निर्माण होऊ शकते आणि शहीदांचा अवमान आणि युद्धभूमीवर शहीद झालेल्या सैनिकांचा अवमान हा अशा प्रकारे करणं योग्य नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो लोकांना मानवंदना देण्यासाठी अडथळे निर्माण केले जातात आणि गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी व्ही आय पी आणि व्ही व्ही आय पी ही मानवंदनाला प्रवेश देण्याची एक नवीन संस्कृती, नवीन पॅड हे सरकारने केलेलं आहे. हे चुकीचं आहे. त्याचबरोबर लाखो लोकांच्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे विजयस्तंभाला लागून पुस्तक विक्रीचे जे स्टॉल आणि वस्तू विक्रीचे स्टॉल आहेत ते स्टॉल त्या ठिकाणी राहू नये, लागू नयेत. त्यामुळं आज आम्ही पुण्याचे कलेक्टर साहेब, पुण्याचे पोलीस आयुक्त साहेब, आयुक्त समाज कल्याण, संचालक भारती यांना कायदेशीर नोटीस भारतीय दलित कोबऱ्याच्या माध्यमाने बजावली आणि त्यांना सांगितलं की चौताऱ्यावर यापुढे कोणत्याही प्रकारचे स्वागत करू नये, सत्कार करू नये, व्ही आय पी संस्कृती बंद करावी, पुस्तकाचे आणि शौचालयाचे स्टॉल हे विजयस्तंभापासून दोनशे मीटर लांब लावावे, अन्यथा पोलीस आयुक्त, पुण्याचे कलेक्टर, भारती संचालक आणि समाज कल्याण आयुक्त यांच्या विरोधामध्ये यापुढच्या काळामध्ये फौजदारी आणि दिवाणी स्वरूपाची कारवाई आम्ही करू असं भारतीय दलित कोबऱ्याच्या वतीनं दिलेल्या कायदेशीर नोटीसमध्ये आम्ही नमूद केलेलं आहे. सर्वांनी एक जानेवारी रोजी मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या संख्येनं विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम.